हाय नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भाऊ बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? आता माझा तर चालला होता बरं का पोळ्याच्या बेताची तयारी, पण परत मी विचार केलाय काय ह्यांना करून घालायच्यात पोळ्या, बसू दे की तशाच.
सरत पण नाही तर.
तर का तिला तर सराना तिला सराना, पण ह्या खात्याल्या पण बडबड लय करायला होते त्या मला, म्हणून पोळ्याच नाहीत केल्या मी. भात टाकलाय शिजाय आणि बसली ग, पोळ्याच नाही करायच्या म्हणलं जाऊ दे तिकडं. लय वैताग वाडी आहे यांची, काय सांगायचंय.
त्याला लय करत त्यांना.
हा तू होती की करायला, तू होती की करू लागायला?
हा.
हा होय,
आणि मी काय करू?
शिवण्यानी लागली असते करू, पण चला भाऊ बहिणीनं नाही केले मी पोळ्या. पिया पुरी म्हणते ते की काय गोड खाऊ वाटतंय काय न बाया तुला म्हणते ते, ती पोळ्या खाऊ पण वाटत नाही त्या, दुसरं काय करायला नाही का काय तवा पोळ्याच करायला लागले. म्हणलं तुमच्या मनाने तुमच्या मनाने. तर मी आज लावलाय चष्मा. काय झालंय माझं डोकं काय झालंय तुम्हाला तर माहिती आहे, डोक्यावर माझ्या ताण जास्त आलेला आहे आणि डोकं दुखतंय. ह्यो आहे नंबरचा चष्मा. ल गेल्या वर्षीच मी दोन वर्ष झालं असेल डोळं तपासलेलं, मला ल चष्मा लय दिवस झाला लागलाय पण मी लावतच नाही. आणि त्या मिशनी बसवल्यावर जास्त त्रास होतो ना, आणि त्याच्या लिकीला वरडू वरडू ज्यादा त्याच्यापेक्षा ज्यादा त्रास एक आहे का कवर बोलावं. लिकीनला तरी मनाने कळेल असं वाटतं, पण काय नाही, बापावच गेले ते लिकी पण. जसा बाप सतावतोय तसा लिकी बी सतावते त्या. कुणाला सांगायचं, बोलाय गेलं की आपलं दिसतं तोंड भाऊ बहिणींनो. होय मोठं घागरी एवढं आपलं तोंड दिसतं, दात काढ फक्त आणि बस कर, नुसतं बघायचं, नुसतं कालवण बघतीया आणि नुसतं खायाचं बघतीया, काय आहे त्यात खायाला.
खायचं नाही बघत तवा काल म्हणाला काय नाही.
त्या भस्म्यासारखं झालं.
आणि मग कालवण पण करता येत नाही का गेली?
अगं आपण खात नाही बाई, आपण साधी सिंपल माणसं, त्याच्यात पाचशे पकवान टाकलेलं असतं, आपण शेंगदाणा लसूण टाकलं की झालं आपलं कालवण.
नाही.
आता ही जी युट्यूब वरच्या जी रेसिपी आलेल्या आहेत त्या आठवड्याचा बाजार एकट्या सगळा त्याच्यात टाकावा लागतो या.
मला येत नाही.
मग
हा त्यापेक्षा आपलं साधे सिंपल माणसं म्हणल्यावर साधं सुद्धा जेवण करून खायचं ना. लागली बघायला मग काय त्याला खायची माहिती नाही काय, मसम्यात त्या चटणीत पाणी ओतून चुरून खाल्ल्यात भाकरी, तुम्हाला काय माहिती?
मग चटणी बरं भात खावा. मी पण खाल्ली की, मी पण खाल्ली.
हा जाणीव पाहिजे, जाणीव सगळ्या गोष्टीची माणसाला तवा होत.
मी पण खाल्ली या.
कवा खाल्ली ग?
एकदा कालवण नव्हतं केलं, साखर भाकरी सुरू. काय?
अगं तुला कालवण नव्हतं तवा खाल्ली, मी कालवणच आम्हाला भेटतच नव्हतं तवा खाल्ले ते.
मी तर मिरची आणि चटणी अजून काय काय म्हणतात भाकर.
तर चला भाऊ बहिणीनं, आज काय मी तुम्हाला सांगते माझं काय काय टायमाला काय होतं. माझी टूप लाईन अशी पिटती आणि पिटली ना की मग लय बेकारी होऊन बसती आणि मग सगळी माझ्या पुढं अशी मांजरं असते ती गपगुणात. त्यांना माहित आहे या बाया तर रोजच आहे, त्याच्यामुळं काय मला आहे ना येड्यात जमा करून आपली सोडून देते. ईडी बडबडती बडबडू दे अशी म्हणते ती.
नाही.
कधी म्हणलं ग?
मनात म्हणते तू,
अयो या.
तुझ्या तुझ्या मनातलं मी सांगते, तू मनात म्हणती मला, तू अशी समोर नाही म्हणत पण मनात म्हणती ईडी आहे ईडी, बडबड करती या बडबडू द्या म्हणते का नाही?
नाही. नाही.
हसती तो म्हणजे म्हणती मला मनात म्हणते का नाही ईडी आहे ईडी.
नाही म्हणत.
तुझा बाप कसा म्हणतो ईडी आहे ईडीच्या काय नादाला लाग, ईडीच्या काय नादाला लागायचं तसं.
पप्पा म्हणत असते, मी नाही म्हणत. मी नाही म्हणत. चालले बाई काहीतरी चालू करा करा.
आता सकाळचं जेवण झालंय, मग आम्ही सकाळचं जेवलं तर संध्याकाळपर्यंत जेवत नाही. दुपारचं जेवलं तरी आता मी मगाशी बारा वाजता जेवली. ह्यांना दिवसभर भुकाच कशा लागतात काय समजत
सकाळची पण जेवली या.
नाही.
पण मग भूक लागली काय खायचं नाही का ग? सोडून द्यायचं.
गळ्यातली टोपली ना कड्या बांधून हिंडा,
चालले मी.
जा जा पळ,
मम्मी आपण आहे ना काय म्हणतात ग,
काय म्हणू नको बाई, नाही आणायचं मला, मी बरी आहे खाली फरशीवर झोपलेली.
दिवाण आणलं ना आणि आणलं ना.
आणल्याच्या पुढं बघू तू आण काम काय ह्याला लागल्या नोकरीला, ही केस काढून ते तिकडे टाकून.
अयो
हो पडला इथं आई, हो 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 किती पण आहे ती उचल.
किती आहे
मला आहे ना लय ही वाटतं केस अशी कुठं दिसल्यावर. तर पोळ्याचा बेत मी कॅन्सल केलेला आहे, नाही तर आतापर्यंत मी तुम्हाला चार पाच इडू तरी पोळ्याच्या बेताचं टाकलं असतं, पण आज काय बेत नाही. ह्यांना का म्हणून घालू पोळ्या, खात्याला पेत्याला माझ्या माग हात धुवून लागते, मला बडबड करायला लागते, त्याच्यामुळे मी ह्यांच्या मोहर मोहर करणार नाही असं ठरवलंय भाऊ बहिणीनं. हा आता फक्त आपल्या मनाचं, आपल्या मनाला वाटेल तसं जगायचं राहायचं, मातीत जाऊ तिकडं. लय वैताग जाऊन जीव सोडलाय ह्यांनी माझा, इतका वैतागून जीव सोडलाय की त्याचं नाव तीच. तरी मी म्हणती जाऊन द्या मरू द्या, जाऊन द्या मरू द्या, आज नाही उद्या सुधारत्याल, आज नाही उद्या सुधारत्याल.
जी पुढं आहे.
तो तिकडे गेलता वाहू पळून त्यांनी.
अगं सुधारलोय की अजून किती ढकलू कर.
हा काय म्हणले हो, किती एक आहे हो, काय म्हणली पिया?
इकडे येऊन बोल मला, इकडे येऊन टमा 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 तिकडे बाहेर जाऊन नको बोलूच. काय म्हणली? तर आता हो का घराची स्वच्छता ही झालेली आहे मस्तपैकी. आता उद्यापासून उपास चालू होतील. उपास आता नऊ दिवसाचा उपास तुमची पूनमताई पण धरत असती, नऊ दिवस नवरत्न. आणि तर फराळाला ह्याला काय आणलं नाही अजून, दळण ही आपलं ती भगर दळून आणावी लागल, तेवढाच पोटाला आधार. आणि त्याच्यात एक हटकुऱ्यावानी असतं, ज्या दिवशी उपास असेल त्या दिवशी माणसाला भूक लागते, कलमूल येतो व कलमूल. त्याच्यामुळं कसं आधीच आपलं तयारीत राहावं. आता आपल्याला काय कोण आणून देणार आहे, आपलंच आपण आणायचं फराळाला. आले बघा काहीतरी कापाय घेऊन.
कांदो.
दिवसभर म्हणलं ना तिला कालवण भा काय काय करायचं तरी कटाळायची नाही.
हा.
आणि हिथं टालफार फोलपाट कराय घेऊन आली.
झाडून काढते मी परत.
आता ते किती कांदा नाश करते, त्याचा शिपुरा तोडून काढायचा तर इतका मोठा कांदा नाश केला असता. अगं बचत बचत करायची का बचत?
अगदी चाकू असल्यामुळे तसंच होतं.
तसं नाही होत, आम्ही कापतो की, आम्ही कापलेत ना इथून माग कांद, का आम्ही नवीन परपंचाला लागलोय काय? कुठं गेला बाप?
जेवण करून आताच उठले.
हा काय झालं?
जेवण करत होते.
झाले का जेवण? कुठं गेले?
परत भाजी बनवल्यावर परत येणार आहेत.
परत भाजी बनवल्या याच्यात होय जेवायला? होय. अजून कुठं शिकायचं?
बाहेर.
तेग आणून सोडलाय तेग ह्या माणसांनी, तेग काय सांगायचंय हाय ती बरं सांगितलं की तो आपला आता आपलं दिसतं तोंड मोठं लट डेरेवानी. त्याच्यामुळं कसं आहे माहितीये का, बघायचं ऐकायचं आणि गप राहायचं. पण मला नाही ना राहू वाटत गप. मला गप राहायचं म्हणलं ना, मला बघून काय म्हणतात ती काय ती समोर घडत असलेल्या घटना बघितल्या ना की मग माझ्या टुपलेवर माझी अशी पीटती की चारशे चाळीसचा झटका असतो बघा तिला, मग आपल्याला सहनच नाही होत.
लय भारी कालवण करते मी.
तुरीच्या डाळीचं करते काय?
हा.
कर कर. मला तर नाही भूक बर का, पण तुम्हीच खा. तुम्ही खाल्लं तीच मी खाल्लं. मला भूक लागल्याच्या नंतर मी जेवण संध्याकाळी फिंध्याकाळी
तवर तुझा राहणार नाही.
नाही ठेवलं तरी चालेल, मी करून खाईन. होय, काय म्हणायचं तुम्हाला? येत आहे का कापाय चांगलं? ते कापायचं नाही आणलं वय म्या किचनच. आता किचनला कापायला दुनियाला आणलंय लागतंय बघा, काय सांगायचंय. चला मग आता करती पोरगी कालवण, तिकडंच करती काय चुलीवर, काय इथं करती गॅसवर?
इथंच करते कुकर.
गॅस भरून आणला त्या दिवशी, म्हणलं काय चुलीव काय ह्याच्यावर केलं ना म्हणजे आपलं गॅस लय लागतो या, महिना दीड महिन्यातच संपतोय गॅस, आणि ते आपल्यालाच भरावा लागतो या. आपल्या जीवाला कारभार आहे, कोणाला सांगायचं. शिवन्या इकडे पळ लवकर. चला मग भावा बहिणीनं करती बरं का आता पोरगी कालवण. आता एक पोरगी तर कुठे गे गायब झाली कोणाच्या ठाव.
सो गई वो.
आराम करते ती, आराम करते या. <laughs> ती आराम के साथ जिंदगी आहे तिची, जिंदगी म्हणजे आराम के साथ. ती काय कोणाचं टेन्शन घेत नाही, काय नाही काय नाही. ऐ ऐ पोरे, त्योक त्योक तिथं तिथं गोल गोल फिरतय काय बघ,
हा. काय?
बघ ना तो तिथं कोपऱ्यात
पुढे.
त्योक तिथं.
दिसतंय.
अगं स्टँड पशी केस का काय आहे तर बघ. डोकं इचरीत जाऊ नका म्हणलंय घरात तरी ऐकत नाही तरी.
बघ, मी अजून विचारलं पण नाही.
जा
मग मी.
कांद्याचा तिखट हिता आणा रडाय मला आणला बाई. तिला बघावलं नसल म्या गुणाने निवांत अशी बसलेली, हिथं रडवाय आली मला.
मी लय जळती तुझ्यावर.
जळ बाया जळ, काय जळायची तेवढी जळ.